कबनूर येथील वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या भक्तिमय वातावरणात आणि पारंपरिक पद्धतीनं उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान लिंगायत समाजातील युवकांनी पहाटे अल्लमप्रभू येथून बसवज्योत आणली. येथील देशभक्त रत्नाप्पा कुंभार चौकामध्ये बसवज्योतीचं बसवज्योतीचं स्वागत समाजाचे अध्यक्ष अशोक पाटील, मनोहर पाटील, निशिकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संजय सुतार, कोतवाल शिवाजी चव्हाण व त्यांच्या सौभाग्यवती उपस्थित होत्या. सवश्री सतीश पाटील यांच्या हस्ते अभिषेक करून अनिल पाटील यांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलं. यानंतर महादेव मंदिर येथून पारंपरिक वाद्याच्या गजरात बसवेश्वरांची पालखी, घोडे व मंगल कलश घेऊन महिला, समाजबांधव, रथ व गावातील बैलजोड्या अशी भव्य मिरवणुकीस सुरुवात झाली. गावातील मुख्य मार्गानं कल्लेश्वर मंदिर येथे मिरवणूक आली. सवश्री शिवगोंड पाटील दाम्पत्याच्या हस्ते बसवेश्वरांच्या मूर्तीचं पूजन व अभिषेक करण्यात आला. निलेश पाटील बसवेश्वरांच्या वेशभूषेत होते, तर निखिल पाटील, स्वप्नील पाटील घोड्यावर स्वार होते. मिरवणूक फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये गावातील मुख्य मार्गावरून पुन्हा महादेव मंदिरात आली. यावेळी पंचगंगा कार कारखाना चेअरमन पी एम पाटील, ज्येष्ठ नेते बी डी पाटील, अध्यक्ष अशोक पाटील, प्रमोद पाटील, अशोक स्वामी, सुधीर पाटील, सुहास पाटील, दादा पाटील, नितीन पाटील, शेतकरी बैलजोडी सहमालक आदी मान्यवर समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.